ठरलं तर मग या मालिकेच्या बारा जूनच्या जबरदस्त भागामध्ये मधुभाऊंनी आता सगळ्या सुभेदारांच्या समोर प्रियाचा पर्दा फार्श केलेला आहे. खोटारड्या प्रियाचा बावीस वर्षापूर्वीचा कच्चा चिठ्ठा मधुभाऊंनी असा काही बाहेर काढलाय आणि सगळ्यांच्या समोर प्रियाचं खरं सत्य आलेलं आहे. त्यात प्रतिमा आणि रविराज या सगळ्यामध्ये आता सायलीच्या पाठीशी ठाम उभे राहणार आणि आता ज्या मुलाला किडनॅप त्या मुलाचं ॲक्च्युअल सत्य अर्जुन आणि चैतन्याच्या समोर आलेलं आहे. हा सगळा प्लॅन कुणी केला होता? त्या बाईला पैसे देऊन धमकावून त्या मुलाला आपल्या ताब्यात ठेवायला सांगून सायलीवरती त्याच मुलाच्या किडनॅपिंगचा आरोप आलेला आहे. हे सिद्ध अर्जुन आणि चैतन्याच्या समोर असं झालंय आणि त्यानंतर जे समोर कृत्य आलेलं आहे, जे सत्य आलेलं आहे, त्यानंतर प्रियाची कशी भंबेरी उडाले पाहूया. इकडे अर्जुनला समजलेलं असतं की सायलीला जेल झालेली आहे. कोणत्या आरोपात, काय आरोपात हे काहीही त्याला माहीत नसतं. त्यामुळे तो चैतन्याला म्हणतो की मी ताबडतोब आता इकडे इकडे आता अश्विनला सांगायला लागतो की मी चैतन्याला घेऊन जात आहे, तू एक काम कर, तू घरी जा. असं म्हटल्यावरती मग मात्र अश्विन म्हणतो नको दादा, मी पण तुझ्यासोबत जे पोलीस स्टेशनला येतो. यावरती अर्जुन म्हणतो नको, सध्याच्या घडीला तू घरी असणं महत्त्वाचं आहे. आत्ता तू इथे थांबलास तर उगाचच घरचे सगळे काळजी करत बसतील. तू घरी जा, सिच्युएशन हँडल कर आणि सगळ्यात महत्त्वाचं मधुभाऊंना काही कळून देऊ नकोस. यावरती अश्विन म्हणतो ठीक आहे, मी जर का घरी जाऊन सिच्युएशन हँडल करणं हे तुला हवं असेल तर मी घरी जातो आणि तू घरची काहीही काळजी करू नकोस ना मधुभाऊंची काळजी करूस. मी ना सगळ्या गोष्टी हँडल करेन आणि मधुभाऊंना सुद्धा आता समजवेन. मी मधुभाऊंपर्यंत ही गोष्ट पोहोचू देणार नाहीये. तू तुझं काम व्यवस्थितरित्या कर. यावरती अर्जुन आता अश्विनला म्हणतो thanks Ashwin, खरं सांगू का तर तुझ्याकडून ही अपेक्षा मला होतीच. यावरती अश्विन म्हणतो thanks म्हणू नकोस, आपल्यामधले काहीही मतभेद जरीसुद्धा असले ना तरीसुद्धा कठीण प्रसंगामध्ये मी तुझ्यासोबत नेहमीच असणार आहे. असं म्हणत मग आता अर्जुन अश्विनला थोपटतो पाट्याची आणि या सगळ्यामध्ये आता तो तिकडून पोलीस स्टेशनला निघून जातो. अश्विन तडक घरी येतो. घरच्यांना सगळी परिस्थिती सांगून आता इकडे या सगळ्यामध्ये तो आता घरच्यांना पॅनिक होण्यापासून थांबवतो. तोपर्यंत अर्जुन इकडे ज्या वेळेला पोलीस स्टेशनला येतो तोपर्यंत घरीसुद्धा एकदम पॅनिक सिच्युएशन असते. मधुभाऊंना समजलेलं असतं की सायली अजूनही घरी नाही आलेली आहे. ते कुसुमला कॉल करत असतात. प्रताप म्हणत असतो काय झालंय, कुसुम फोन उचलते का? यावरती मधुभाऊ म्हणतात नाही ना, कुठे गेले कुसुम काही कळतच नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये मी तिला फोन करतोय पण ती उचलतच नाहीये. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते मला काय वाटतं माहितीये का, अर्जुनची बायको जर का कुसुमकडे असती तर कदाचित या सगळ्यामध्ये तिने आता कुसुमच्याच फोनवरून आपल्याला फोन केला असताना, पण तिने आपल्याला फोन नाही केला, याचा अर्थ ती कुसुमसोबत नाही आहे ना. असं म्हणत आता इकडे पूर्णाजी खूपच टेन्शनमध्ये असताना विमल सांगायला लागते पूर्णाई तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. तोपर्यंत इकडे आता अश्विन घरी येतो. अश्विन घरी येतो आणि तोपर्यंत सगळेजण अश्विनला आता इकडे प्रश्नांचा भडीमार करायला लागतात. काय रे, काय झालं, अर्जुन कुठे आहे आणि या सगळ्यामध्ये आता सायली सापडली का असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, बोला ना, जावई बापूंनी साऊला शोधून काढलं ना? यावरती अश्विन म्हणतो, तुम्ही सगळे शांत व्हा, दादा गेलेला आहे आणि त्याने मला सांगितलं की तो आता चैतन्याची पुढे मदत घेणार आहे. चैतन्याची मदत घेतल्यामुळे तो आता या सगळ्यामध्ये चैतन्याच्या सोबत पुढचं सिच्युएशन हँडल करणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे सध्याच्या घडीला दादाने मला इकडे यायला सांगितलेलं आहे, मला घरी थांबायला सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन मधुभाऊ असल्यामुळे काहीही सांगण्यासाठी नकार देत असतो आणि म्हणूनच म्हणूनच आता मधुभाऊ बाजूला जाण्याची तो वाट पाहत असतो. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, मी कुसुमला पुन्हा एकदा फोन करून बघतो. असं म्हटल्यावरती मधुभाऊ फोन लावण्यासाठी घराच्या बाहेर जातात. तोपर्यंत मग आता अश्विन सगळ्यांना गोळा करतो आणि ऐका, मी जे काही बोलतोय ते ऐका, मधुभाऊ बाहेर आहेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी मी ना तुम्हाला सगळ्यांना जे सांगतो ते ऐका, मधुभाऊपर्यंत ही सिच्युएशन पोहोचू देऊ नका. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता सायली वहिनीला अटक झालेली आहे हे मधुभाऊंना सांगू नका. असं म्हटल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का होतो बसतो की सायलीला अटक झाले, सायलीला अटक झाले, का अटक झाले, नक्की असं काय घडलंय? यावरती अश्विन आता काही बोलणार तितक्यात प्रिया मुद्दामच प्रिया मोठ्याने ओरडते, काय सायलीला अटक झालेली आहे? अरे बापरे, हे जर का मधुभाऊंना समजलं तर त्यांना किती मोठा धक्का बसेल. यावरती अश्विन म्हणतो, तन्वी तन्वी सावकाश, तन्वी सावकाश, मधुभाऊंना हे आपल्याला कळू द्यायचं नाही आहे, तू हळू बोल, त्यांना पॅनिक अटॅक येऊ शकतो. यावरती प्रिया गप्प बसायची आहे. ती म्हणते, अरे अश्विन, पण तुला कळतंय का, जर मधुभाऊंना समजलं की प्रियाला म्हणजे आता इकडे सायलीला अटक झाले तर त्यांची काय अवस्था होईल. अश्विन अश्विन तुला कळतंय का अश्विन, असं म्हणत मोठ्या मोठ्यानी मधुभाऊंना समजलं तर सायलीला अटक झाली असं एक वाक्य तीन ते चार वेळा बोलल्यावरती मुद्दामच ती हे सगळं नाटक करत असते, जेणेकरून मधुभाऊंच्या सोबत आता हे सगळं ऐकायला जावं आणि मधुभाऊंना या सगळ्यामध्ये धक्काच बसावा. तोपर्यंत मधुभाऊ हे ऐकतात आणि काय, साऊबाळाला अटक झाले, काय केलंय माझ्या साऊबाळाने, माझ्या साऊबाळ असं काही करूच शकत नाहीये, का तिला अटक झालेली आहे, काय झालंय असं म्हणत आता इकडे मधुभाऊ खूपच पॅनिक होतात. तोपर्यंत प्रताप समजवतो, हे बघा मधुभाऊ, आम्हाला सुद्धा काहीच माहीत नाहीये आणि तुम्हाला तुमच्या जावयावरती भरोसा नाहीये का? तुम्ही मला सांगू शकाल का, तुमचे जावई इतके निष्णात आहे वकील आणि या सगळ्यामध्ये आता तुमचे जावई तुमच्या ब- मुलीला सोडवून आणतील यावरती विश्वास ठेवा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, पॅनिक सिच्युएशनमध्ये जाऊ नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. पण मधुभाऊ खूपच पॅनिक होतात आणि ते मटकन खाली बसतात. ज्या वेळेला मधुभाऊ खाली बसतात आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता सगळेजण त्यांना समजवतात. पूर्णाजी सुद्धा सुधारते आणि ते सांगते, हे बघा मधुभाऊ, तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका. काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही ना शांत व्हा. मधुभाऊ शांत व्हायला तयार नसतात. ते म्हणतात, मी आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जातो, माझ्या साऊबाळाने काही केलेलं नाही आहे, तिला ताबडतोब सोडवून घेऊन मी इकडे घेऊन येतो. यावरती प्रताप त्याला थांबवतो, थांबा मधुभाऊ, असं पॅनिक होत जाऊ नका. काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला ही सिच्युएशन हँडल करायला पाहिजे. मधुभाऊ म्हणतात, नाही, मी आता थांबणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता शांत बसणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये ताबडतोब मधुभाऊंना थांबवलं जातं. थांबवल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, हे बघा अर्जुन गेला ना तिकडे, असं आपण त्या ठिकाणी जाणं हे योग्य ठरणार नाहीये. आपण जर का गेलो आणि काहीतरी चुकीचं घडलं तर? असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे आता मधुभाऊंना समजवण्याचं काम चालू असताना इकडे तोपर्यंत प्रियामध्येच म्हणायला लागते, काय नाटक चाललंय हे सगळं मधुभाऊंचं, जाऊ द्या ना मधुभाऊ, बास करा नाटकं. त्यावरती मग आता इकडे कल्पना चिडते आणि तन्वी काय चाललंय तुझं, ही बोलण्याची कुठची पद्धत? यावरती आता इकडे प्रिया म्हणते, कल्पनाई तू तर शांतच बस. काय माहिती आहे का त्या सायलीला ना काय झालं की या मधुभाऊ पॅनिक होतात, या मधुभाऊंना काही झालं की ते सायली पॅनिक होते. हे ना अटेन्शन सीकर आहेत हो ही सगळी माणसं, यांना फक्त अटेन्शन सिकिंग करता येतं. एकाला काही झालं की दुसरा अटेन्शन घेणार, दुसरा काही झालं की तो अटेन्शन घेणार, हे ह्यांचं कामच आहे. मी काय ह्यांना आज ओळखते का, मी ह्यांना कधीपासून ओळखते. असं म्हणत प्रिया तरीसुद्धा आता इतका उर्मटपणा करत असते आणि मधुभाऊंना इतकं काही बोलत असते, पण सुभेदार फॅमिली मात्र आता मधुभाऊंना समजावून त्यांना आता मनवण्याचं काम करत असते. तोपर्यंत पूर्णाजी म्हणत असते, हे बघा मधुभाऊ, तुम्ही कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये इकडे आता आपण आपण आहोत ना सगळे एकत्र, आणि अर्जुनवरती विश्वास ठेवा. काहीही झालं तरीसुद्धा अर्जुन सायलीला काहीही होऊ देणार नाहीये याची मला गॅरंटी आहे. इकडे तोपर्यंत अर्जुन पोलीस स्टेशनला आलेला असतो. पोलीस स्टेशनला आलेला अर्जुन आता इकडे सांगायला लागतो की मला सायली सुभेदार यांना भेटायचं आहे आणि तो जेलच्या दिशेने निघतो. पण आता इन्स्पेक्टर साहेब त्याला थांबवतात आणि म्हणतात, हे बघा इतका मोठा अपराध आहे की तुम्ही त्यांना आतमध्ये जाऊन भेटू शकत नाही. त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, काय मी त्यांचा हजबंड नाही, मी त्यांचा वकील म्हणून इकडे आलोय. यावरती ते म्हणतात, हे बघा सुभेदार, ही केस जरा वेगळी आहे, त्यामुळे सिक्युरिटी सेलच्या दृष्टीने आम्ही आता त्यांना कोणालाही भेटू देऊ शकत नाही. अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही, सिक्युरिटी सेल म्हणजे काय असतं? यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, ही चाइल्ड ट्रॅफिकिंगची केस आहे. यावरती अर्जुन अधिकच चिडतो आणि वेड लागले का तुम्हाला, चाइल्ड ट्रॅफिकिंग आणि माझी बायको, माझी बायको एका घरंदाज घराण्याची सून आहे, ती माझी बायको आहे, घरंदाज घराण्याची मुलगी आहे, ती मुलांचे लहान मुलांचे लाड करू शकते, या उपर ती काही करू शकत नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागतात लगेचच इन्स्पेक्टर साहेब, हे बघा जो मुलगाला त्यांनी पळवण्याचा प्रयत्न केला किंवा ज्या मुलाला त्यांनी पळवलंय त्याच मुलाच्या आई वडिलांनी ही आता कंप्लेंट त्यांच्या विरुद्ध हँडल केलेली आहे किंवा ही कंप्लेंट त्यांच्या विरुद्ध त्यांनी टाकलेली आहे. आणि आता वरपासून खूप मोठा वरपासून खूप मोठा आता हे करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही आहे, आमच्या हातात काही नाही आहे. आणि आता जोपर्यंत वरपासून आदेश येत नाही आहेत की तुम्ही त्यांना भेटू शकताय तोपर्यंत आम्ही त्यांना कुणालाही भेटायला देऊ शकत नाही आहे. तुम्ही आमची सिच्युएशन लक्षात घ्या. अर्जुन म्हणतो, कसली सिच्युएशन, काय सिच्युएशन, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला तरी समजतंय का? या सगळ्यामध्ये आता मला माझ्या आशिराला असं वकील म्हणून भेटण्यासाठी तुम्ही अडवू शकत नाहीये, मी जाणार म्हणजे जाणारच, असं म्हणत चिडलेला अर्जुन आता पोलिसांचं काहीही ऐकायला तयार नसतो. त्याला फक्त असं वाटत असतं की मी एकदा सायलीला भेटलो, जर का सायलीला भेटलो आणि तिला थोडंफार ब सपोर्ट केला तर तिला बरं वाटेल. आणि त्यामुळे तो आता पोलिसांचं काहीही न ऐकता तडक जायला निघालेला असतो. तो म्हणजे आता पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जेलमध्ये. तितक्या चैतन्य तो अर्जुन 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 थांब, जर का ही अशी पॅनिक सिच्युएशन केलीस तर मात्र आपल्या बाजूने केसचा उगाचच काहीतरी त्रास होऊ शकतो सायली वहिनीला. यावरती अर्जुन म्हणतो, बघ ना ते मला भेटून सुद्धा देत नाहीयेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता आत गेलंच पाहिजे. चैतन्य म्हणतो, एक मिनिट, तू जर का तुझ्या अशा आतताईपणाने केसला वेगळं वळण लावलंस तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच सांगायला लागतो अर्जुन, अरे तुला कळतंय का आतमध्ये काय अवस्था झाली असेल ती सायलीची, सायलीला मॉरल सपोर्टची गरज आहे, ती घाबरली असेल, नक्की तिच्यासोबत काय झालंय हे आपल्याला कळलंच पाहिजे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता चैतन्य सांगायला लागतो, एक मिनिट, आपण ना कायदेशीररित्या जे काही करता येईल ते सगळं करूया, कारण कारण काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये इकडे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि ती म्हणजे सायली बहिणीला सोडवण्यासाठी कोणताही अतताईपणा करून तुला चालणार नाही. असं म्हणत चैतन्य अर्जुनला बाहेर आणतो. अर्जुनला बाहेर आणून त्याला आता समजवून सांगतो. तोपर्यंत पत्रकार तिकडे पोहोचलेले असतात. हा सगळा ट्रॅप महिपत आणि प्रिया या सगळ्यांनी रचलेला असतो. पत्रकार आल्यावरती ते आता इकडे अर्जुनला विचारायला लागतात की सांगा अर्जुन सुभेदार, म्हणजे आता ही विलास मर्डर केस आहे, ही विलास मर्डर केसच्या संदर्भातच काहीतरी अटक झालेली आहे का? नक्की कशा संदर्भात सायली सुभेदार यांना अटक झालेली आहे? विलास मर्डर केस या संदर्भात त्यांचा काही गुन्हा दाखल झालाय का? काही गुन्हा सिद्ध झालाय का? आणि असं असेल तरी सुद्धा तुम्ही आता सायली सुभेदार यांचीच मदत करणार का, यांचीच साथ देणार का? बोला अर्जुन सुभेदार, असं म्हणत आता इकडे अर्जुनवरती प्रश्नांचा भडीमार चालू असतो. अर्जुन खूप पॅनिक असतो, तो पत्रकारांच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नसतो आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे या सगळ्यामध्ये अर्जुनच्या हे सगळं मुलाखत चालू असते, ही सोशल मीडियावरती व्हायरल होते.
प्रतिमापर्यंत ती मुलाखत येते आणि त्याच वेळेला प्रतिमा इकडे रविराजांकडे येते. रविराजांना ऑलरेडी समजलेलं असतं की सायलीला अटक झालेली आहे. इकडे तोपर्यंत प्रतिमा म्हणते, हो बघितलं का, बघितलं का हे काय चाललंय ते? सायलीला या सगळ्यामध्ये आता अटक झालेली आहे. अहो सायलीने काहीच करणं शक्य नाहीये. तुम्ही सांगा ना काय घडलंय हे सगळं? म्हणजे या सगळ्यामध्ये आता सायलीवरती का आरोप झालाय? काय झालंय? एका निरपराधाला असं होत असताना तुम्ही आता हातावरती हात देऊन बसून राहणार का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रविराज म्हणतात, थांब जरा शांत हो, मी सुद्धा त्याचाच विचार करतोय. आणि त्यावरती इकडे आता लगेचच सांगायला लागते प्रतिमा, तुम्ही एक काम करा, तुम्ही हातावर हात ठेवून बसू नका, तुम्ही अर्जुनला फोन लावा, नक्की काय घडले बघा. सायलीला सोडवण्यासाठी तुम्हाला जे काही शक्य असेल ते सगळं सगळं तुम्ही करा. प्लीज सायलीला कॉल करा, म्हणजे अर्जुनला कॉल करा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, थांब प्रतिमा, तू पॅनिक होऊ नकोस, मी आत्ताच्या आत्ता अर्जुनला कॉल करतो. असं म्हणत रविराज अर्जुनला कॉल करण्यासाठी आता इकडे येतात आणि अर्जुनला कॉल करतात. काय रे, काय झालंय सगळं? यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर मला सुद्धा काहीच कळत नाहीये काय झालंय. आत्ता सध्या मी पॅनिक सिच्युएशनमध्ये आहे, मला स्वतःलाच समजत नाहीये की नक्की गोष्टी कशा दृष्टीने चाललेल्या आहेत ते, पण ना मी प्रयत्न करतोय. यावरती रविराज म्हणतात, हे बघ तू काळजी करू नकोस, तू ना आत्ता एक नवरा म्हणून नाही तर एक वकील म्हणून आता ठामपणे दटून उभं राहणं गरजेचं आहे. एक वकील म्हणून तू आता चांगल्या पद्धतीने हे सगळे केस हँडल कर. उगाचच या सगळ्यामध्ये आता एक नवरा म्हणून पॅनिक होऊ नकोस. नवरा म्हणून तुझी अवस्था काय आहे मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा आपल्या प्रोफेशनमध्ये इमोशनल होऊन चालणार नाही आहे. आणि जी काही माझी मदत तुला आता लागणार असेल ती मदत मी नक्कीच करायला तयार आहे. यावरती रविराज फोन ठेवतात, पण प्रतिमाचं रडणं काही थांबत नसतं आणि प्रतिमाचं रडणं थांबत नसल्यामुळे प्रतिमा म्हणते, काहीही करा तुम्ही, काहीही करा, पण या वेळेला तुम्ही आता सायलीला सोडवून आणा. एका गुन्हे म्हणजे जी एक आहे ना गुन्हेगार नाही आहे, त्या गुन्हेगार नसलेल्या व्यक्तीला शिक्षा होणं हे बरोबर नाही आहे. सायली माझी असं काही करूच शकत नाही आहे. प्रतिमा खूपच पॅनिक होते. रविराज तिला समजवतात, मी माझ्या परीने सगळे प्रयत्न करणार आहे म्हणून, आणि हे बघ तू शांत हो, सायलीने काही केलेलं नाही आहे हे मला माहिती आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सायलीला काही होणार नाही याची मी तुला गॅरंटी देतो. असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये आता सायलीच्या सपोर्टमध्ये उतरलेले असतात आणि आता प्रतिमाला सुद्धा ते समजावून सांगत असतात. हे सगळं होत असताना मग आता घरामध्ये खूपच पॅनिक सिच्युएशन असते आणि त्यावेळेला मग आता मधुभाऊंना प्रताप समजवत असतो, तुम्ही काळजी करू नका, अर्जुन गेलाय ना, अर्जुन सोडवून आणेल सायलीला. आणि फार फार तर काय झालं असणार आहे, फार फार तर फार काही झालेलं नसणार आहे, काहीतरी ॲक्सिडेंट किंवा आता या सगळ्यामध्ये काहीतरी असा छोटा मोठा गुन्हा असेल ना, असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो विचार करतो की थांबा, मी अश्विनला कॉल करून बघतो. अश्विनला कॉल केल्यावरती मग आता इकडे अश्विन इकडे आता चैतन्य फोन उचलतो. अर्जुनचा कॉल चैतन्यने उचलल्यावरती मग आता इकडे धक्का बसतो प्रतापला, काय रे चैतन्य तू आणि इकडे? त्यावरती चैतन्य म्हणतो हो मी इकडे आलेलो आहे. त्यावरती प्रताप म्हणतो काय झालं, सायली सुटली का? यावरती चैतन्य म्हणतो नाही, सायली वहिनीवरती गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. प्रताप म्हणतो कसले आरोप? यावरती चैतन्य सांगतो चाइल्ड ट्रॅफिकिंगमध्ये तिला आता अडकवण्यात आले. प्रताप म्हणतो काय? यावरती चैतन्य म्हणतो हो, काहीतरी फ्रॉड झालेला आहे आणि काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो अगं चाइल्ड ट्रॅफिकिंगच्या केसमध्ये सायलीला अटक झाली. यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली असं करणंच शक्य नाहीये किंवा सायली असं वागणंच शक्य नाहीये, हे कसं काय होऊ शकतं? असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात माझी सायली असं काही करूच शकत नाहीये. त्यावरती प्रिया आता मध्येच चोबडेपणा करते, वेळीच जर का तुमच्या मुलीला सावरलं असतं तर कदाचित ही सिच्युएशन घडलीच नसती. यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात काय बोललीस तू, काय बोललीस तू? असं म्हणत मधुभाऊ प्रियावरती चांगलेच फटकारतात. प्रिया म्हणते नाही नाही मधुभाऊ तुम्ही पॅनिक होऊ नका, पण तुम्हाला माहिती आहे ना सायली याच्या आधी सुद्धा आता इकडे असंच काहीतरी करत बसायची. म्हणजे सायली आता आधी सुद्धा करायची ना असं काहीतरी, तुम्ही विसरलात का? आपल्या आश्रमात असल्यावरती सायली छोट्या मोठ्या चुका करणं, तुमच्या ह्याच्यातनं पैसे काढणं, पैसे चोरणं किंवा आता वेगवेगळ्या काहीतरी धंदे करणं, हे सगळं करायचीच ना. मग तिच्यासाठी हे नवीन काय आहे? त्याच वेळेला तुम्ही जर का तिला रोखलं असतं तर कदाचित आज तिने हे केलं नसतं, पण तुम्ही काही तिला रोखलं नाहीत, तुम्ही काही तिला बोलला नाहीत आणि त्यामुळे आज हे ती करण्यापर्यंत पोहोचली की. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ म्हणतात प्रिया गप्प बस, तुझं थोबाड फोडून टाके ना मी. प्रिया म्हणते मधुभाऊ काय बोलताय, अहो सायलीने हे गुन्हे करणं म्हणजे फार काही आपल्यासाठी नवीन नाहीये ना, तुम्ही कशाला इतके पॅनिक होताय? मधुभाऊंचा आता मात्र अंत होतो. सायलीवरचा एकही आरोप मी खपवून घेणार नाहीये. प्रिया म्हणते का? तुम्ही हे सगळं स्वतःहून ओढवून घेतलेलं आहे. सायलीला आता या सगळ्यामध्ये तुम्ही पाठीशी घालत राहता. यावरती मधुभाऊ चिडतात आणि प्रियावरती हात उगारतात. प्रिया खबरदार जर एक शब्द माझ्या सायलीबद्दल बोलशील तर मला तोंड उघडावायला लावू नकोस. सायलीवरती जे आरोप करतेस ना ते आरोप कुणी केलेले आहेत, ते सगळं कुणी केलंय, तू मला तोंड उघडायला लावू नकोस, तुझा कच्चा चिठ्ठा मला बाहेर काढायला लावू नको. असं म्हणत सुभेदार फॅमिलीसोबत आता इकडे समोरच मधुभाऊंनी प्रियाचा घाणेरड्या पद्धतीने पर्दाफाश केलेला असतो. आता ज्या मुलाला सायलीकडून सायलीने किडनॅप केलंय असा आरोप असतो त्या मुलाच्या पर्यंत बातमी काढत एका बाईकडे अर्जुन आणि चैतन्य पोचतात आणि सांगा काल काल पाय पाहिलं तुम्ही? यावरती बाई थोडीशी पॅनिक होते. नाही नाही माझा याच्यात काही संबंध नाही आहे. अर्जुन म्हणतो खरं खरं सांगा कुठे आहे तो मुलगा? यावरती ती बाई अधिकच गडबडते आणि दोन गुंड माझ्याकडे आले होते आणि मला धमकी दिली की या मुलाला तुमच्याकडे ठेवा, जोपर्यंत हा मुलगा तुमच्याकडे आहे तोपर्यंत तुमचा जीव वाचेल, पण जर हा मुलगा तुमच्या सटकला तर तुमचा जीव आम्ही घेऊ. चैतन्य म्हणतो कुठे आहे तो मुलगा?
तितक्यात त्या बाईचा नवरा त्या मुलाला घेऊन येतो आणि हाच तो मुलगा. आता मुलगा सापडल्यामुळे मग मात्र सायलीला सोडवणं सोपं होणार असतं. मुलगा सापडल्यामुळे आता इकडे कुणी हे सगळं केलंय हे सुद्धा सिद्ध होणार असतं. मग चैतन्य म्हणतो, आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला येऊन तुम्हाला सगळे गोष्टी सांगाव्या लागतील. ती बाई घाबरते, पोलीस स्टेशनला? अर्जुन म्हणतो, हो, पोलीस स्टेशनला चला आणि जे काही घडलंय ते खरं खरं सांगून टाका. आता तो मुलगा सापडल्यामुळे सायलीच्या सुटकेचा मार्ग आता मोकळा झालेला आहे.